नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गडहिंग्लज या वतीनं शहरात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे फोटो घेऊन पालकमंत्री यांना गडहिंग्लज शहरातील दौऱ्यावर आलेले दाखवा, 500 रुपयांचे बक्षीस मिळवा, आपण यांना पाहिलं का? पालकमंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत की राधानगरी विधानसभेचे? पालकमंत्री हरवले आहेत, पालकमंत्री कागल विधानसभा मतदारसंघात फिरायला का घाबरतात? अशा प्रकारचा मजकूर असलेले फोटो घेऊन तालुका प्रमुख अजित खोत, शहर प्रमुख प्रकाश रावळ, उपतालुका प्रमुख वसंतराव नाईक, सुरेश हेबाळे, विभाग प्रमुख दिगंबर पाटील, संजय पाटील यांनी शेअर करत प्रमुख बाळू कुंभार, कृष्णा कांबळे, मनीष हावळ, सोशल मीडिया प्रमुख संकेत रावण, माजी तालुका प्रमुख विलासराव यमाटे, संभाजी येडूरकर, उत्तम गोरुले, अंकुश चौगुले, संतोष आढावकर, सूरज गोरुले इत्यादी यावेळी उपस्थित होते. या आगळ्यावेगळ्या आंदोलनाची चर्चा शहरात, तालुक्यात जोरदार सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं घेतलेल्या गुणनिकष आधारित क्रमांक देऊन जिल्ह्यातील नामांकित संस्थांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये गजानन नागरी पतसंस्था गडहिंग्लज या संस्थेस आदर्श संस्था पुरस्कार जाहीर होऊन 20 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. संस्थेचे चेअरमन संजय खोत, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, ज्येष्ठ संचालक पंडितराव जोशी, अनंत कुलकर्णी, YB Kulkarni, Marutirao Walki, राधिकाताई देशपांडे, गौतमीताई कुलकर्णी तसेच संस्था कर्मचारी वर्ग अनिरुद्ध दिवाण, भूषण चराटी, शरद देशपांडे व अरुण गायकवाड हजर होते. गडहिंग्लज टेलर्स वेलफेअर असोसिएशन अध्यक्ष युनुस नायकवाडे यांची महाराष्ट्र राज्य टेलर असोसिएशनच्या राज्य संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा असोसिएशनमार्फत सत्कार करण्यात आला. राज्याचे अध्यक्ष बसवराज पाटील, सुनील कापसे, शशिकांत कोपर्डे यांचे अभिनंदन करण्यात आले. स्वागत दत्ता शिवगंड यांनी केल्यानंतर भरत कोळेकर यांच्या हस्ते नायकवडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश पाटील, राजू कुंभार, इब्राहिम नदीकर, राहुल पिसे, अमर जांभळे, SK Kamble, Eli Naikwade, Ramdas Ghatge, Ashok Redekar, Ashfaq Makandar, Subhash Pise यांच्यासह टेलर मंडळी उपस्थित होती. शेवटी आभार प्रदर्शन तानाजी जोशीलकर यांनी केल्यानंतर चहापानानंतर हा सोहळा संपन्न झाला.
कारण टेलर व्यवसायाशी निगडीत तो आहे. कारण टेलर व्यवसाय हा मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा यापैकी वस्त्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते लज्जारक्षणाचं काम करतं आणि ते अंगाबरोबर लोकांना शोभेल असं करायचं काम तुम्ही सगळी मंडळी करता, म्हणजे फार मोठी सेवा आहे. एक कारागीर शिल्पी हा एका ग्रामीण भागामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तो कपडे शिवायचं काम करायचा आणि कपडे तो खाली अंतरायचा आणि खाली अंतरून त्याचं माप करायचा आणि ते कपडे कट करून नंतर तो सुवणं शिवायचा. हे पारंपरिक काम जे आहे त्याचा मुलगा नेहमी बघायचा आपल्या वडिलांच्याकडे आणि तो बघताना त्याच्या लक्षात आलं की वडिलांच्या डोक्यावरती गांधी टोपी आहे आणि ते खाली बसून कपडे कट करतायत आणि त्यांच्या मांडीवर कात्री असते ती घेतात, कपडे कट करतात, पायाखाली घेतात आणि सुई जी आहे जेव्हा शिवतात तेव्हा ती सुई उचलून ती टोपीमध्ये डोक्यात अडकवतात. मग मुलाला प्रश्न पडतो की ही का असा प्रकार सारखा असतो. मग तेव्हा वडील त्याला सांगतात, एक गोष्ट फक्त लक्षात ठेव की कात्री ही कापायचं काम करते आणि सुई ही जोडायचं काम करते. जोडणारी माणसं नेहमी डोक्याला ठेवायची असतात आणि तोडणारी माणसं नेहमी पायाखाली घ्यायची असतात. तुम्ही सगळी जोडणारी माणसं आहात, तुम्हाला माझ्या शुभेच्छा.
राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी शेडूरच्या कुमार श्लोक विनायक शिंदे यांची निवड. जवाहर नवोदय विद्यालय, पलूस, जिल्हा सांगली येथे शिकणारा शेडूर तालुका कागल येथील रहिवासी कुमार श्लोक विनायक शिंदे यांची अयोध्या येथे होणाऱ्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. त्यांना मार्गदर्शन म्हणून प्राचार्य कांबळे सर व क्रीडा प्रशिक्षक अक्षय बागडे यांचं मार्गदर्शन लाभलं. नवरात्री उत्सवानिमित्त कागलच्या ऐतिहासिक श्री राम मंदिरमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम. शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त येथील ऐतिहासिक श्री राम मंदिरमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. श्री राम मंदिर देवस्थान जीर्णोद्धार समितीच्या वतीने या सर्व कार्यक्रमाचं संयोजन केलं आहे. सोमवारी 23 सप्टेंबर रोजी सकाळी मंत्रोघोषात अभिषेक व विधिवत घटस्थापना करून या उत्सवास प्रारंभ झाला. कागल शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शाहू ग्रुपचे संस्थापक दिवंगत राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाची सातत्याने रेलचेल असते. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने श्री राम मंदिरमध्ये श्री अंबाबाई देवीची विविध रूपामध्ये दरवर्षीप्रमाणे पूजा बांधली जाणार आहे. त्यामुळे भाविकांनी दर्शन काशी व करवीर निवासिनी अंबाबाईचे दररोज विविध रूपात कागलमध्ये दर्शन होणार आहे. दररोज सकाळी नित्य पूजापाठ व सायंकाळी 7 वाजता महाआरती होईल. शनिवारी 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:15 वाजता गरबा होईल. रविवारी 28 सप्टेंबर रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 5 या दरम्यान कुंकुमार्चन सोहळा तर सायंकाळी 5 ते 7 दरम्यान कुमारिका पूजन करण्यात येईल. कुंकुमार्चन सोहळ्यासाठी महिलांनी नावे नोंदवण्याची आहेत. सोमवारी 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:15 वाजता कागल संगीत अकॅडमीचा भावभक्ती गीतांचा सदाबहार कार्यक्रम होईल. मंगळवारपासून अनुक्रमे मयुरासन, मत्स्यासन, नागासन, चंद्रासन, तुलसाभवानी, सरस्वती, महिषासुरमर्दिनी, गजासन, रथपूजा अशा विविध रूपात पूजा मांडण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.